कर्जत विधानसभा मतदारसंघातील भव्य दिव्य लोकार्पण व भूमिपूजन सोहळ्यासाठी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे लाडके आणि लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे कर्जत नगरीत सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक संभाजी जगताप, तालुका प्रमुख, शिवसेना कर्जत.
येत्या रविवारी म्हणजेच सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विविध विकास कामांच्या लोकार्पण आणि भूमिपूजनानिमित्त कर्जत शहरात येणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कर्जत दौऱ्याची रूपरेषा ही पुढील प्रमाणे असणार आहे. प्रथमतः मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे महाराष्ट्र भूषण तीर्थरूप आदरणीय नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रवेशद्वाराजवळ आगमन होईल.
नमस्कार. आपल्या कर्जत नगरीमध्ये येत्या सात जानेवारीला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आपल्या कर्जतमध्ये येत आहेत. तरी ह्या ऐतिहासिक सोहळ्यासाठी आपण कर्जतकरांनी संपूर्ण ह्या सोहळ्याला यावं असं मी या निमित्ताने विनंती करतो. परंतु ह्या जो आगळावेगळा सोहळा जेव्हा आपल्या कर्जतमध्ये होत आहे, माझ्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये कुणी असं एक ऐतिहासिक सोहळा झाला नव्हता, तो आता होत आहे. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी इथे यावे. ह्या कर्जतमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रवेशद्वाराचं लोकार्पण होणार आहे. तसेच पती पंढरपूर आळंदी अशी विठ्ठलाच्या मूर्तीचं लोकार्पण सोहळा होणार आहे. ह्या सोहळ्याला आपण सगळ्यांनी यावं आणि अनेक अशी कामं या कर्जतमध्ये त्या निमित्ताने मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्ते होणार आहेत, तरी आपण सगळ्यांनी इथं यावं. तसेच ह्या कर्जतमध्ये आपलं ब्रिटिशकालीन जे तहसील कार्यालय जे टेकडीवर होतं त्याच्याही प्रशासकीय भवनाचं लोकार्पण होणार आहे. अशी एक नाही अनेक कामं या कर्जतमध्ये होत आहेत. तरी आपण सर्वांनी ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं एवढं मी सर्व नागरिकांना, शिवसैनिकांना, वारकरी संप्रदायाच्या लोकांना आम्ही आव्हान करतो की आपण येत्या सात तारखेला कर्जतमध्ये सगळ्यांनी उपस्थित राहावं ही विनंती.